हा, नमस्कार काका. आम्ही doctor Bawaskar technology agro private लिमिटेडच्या माध्यमातून अं, आज अं, तुमच्या घोडेगावमध्ये आपण आलेलो. अं, आपलं पूर्ण नाव सांगा ना एकदा.
माझं नाव पवन संजय जाधव, राहणार घोडेगाव.
हम्म.
मी स्टार्टिंगला सरांकडून जर्मिनेटर अवेलेबल केलं, त्याचा खूप मला चांगला रिझल्ट आलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि आपल्याला जे स्टार्टिंगलाच मी पाच लिटर होतं तर दोन दोन लिटर करून सोडवलं पंधरा दिवसांनी. स्टंपचे जे अं, कांडी आहे ती चांगल्या प्रकारे आलेली आहे.
हम्म.
पिळा नाही कुठं, काहीच नाही. मला चांगला रिझल्ट भेटला त्याचा.
आता आपली लागवड कधीची आहे?
आम आमची लागवड पाच पाच जून पाच जूनची.
पाच जूनची. अं, तर आता त्याच्या पद्धतीनं म्हणजे तुम्हाला कसं वाटलं, प्लॉट कसं वाटलं एरवी?
प्लॉट मला म्हणजे
यार खाली खाली बसा एक मिनटं. आता प्लॉटची म्हणजे तुम्हाला कसं वाटलं पद्धतशीर?
अं, मला प्लॉटचं समजा पहिले आपलं कसं होतं नियोजन, समजा स्टार्टिंगलाच मी जर्मिनेटरचा जो स्टंप आहे ना, मला ते पिळा पिळा पिळाची रिझल्ट चांगला नाही, म्हणजे पीळ कुठेच नाही कुठेच.
हम्म. हां. पीळ वगैरे कुठत नाही, पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढलेली आहे आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं प्लॉट झालेलं आहे.
पांढऱ्या मुळाची संख्या वाढली. हो
आता इथून पुढं आमचं एक प्रिझम नावानं आहे.
हो.
प्रिझमचं कार्य काय आहे, नवीन बागा असू द्या, जुन्या असू द्या, हं?
कुठे? हं.
त्याच्यासाठी आपण फुटव्यासाठी आपण देतो.
हो
हं? आता तुम्हाला मी लिहून दिले त्या पद्धती फक्त एकदा घेऊन या.
हो.
हां, आणि ते आता वातावरण खूप चांगलं आहे, पाऊस वगैरे पडायला, त्याच्यामुळं रिझल्ट एक नंबर येईल तुम्हाला.
चालेल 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 चालेल.
हं?
फुटवाच लागतो.
हां, फुटव्यासाठी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अजून साईज वगैरे वाढवण्यासाठी ते सुद्धा औषध मी व्यवस्थितरित्या लिहून देतो.
चालेल.
आता तो कुठं कुठं हे दिसायला करप्या टाईप असा, आता हे खताचा प्रकार आहे.
हा का हे हा ते खत उडवलेलं.
हं? खत वगैरे उडल्यानंतर हे झालेलं आहे. तर त्यासाठी आपण काय करा, थ्राय थ्रायवर आहे आमचं, हां, ते सुद्धा तुम्हाला ॲड करून लिहून देतो.
काय
पचका.
मग एकंदररित्या तुम्हाला कसं वाटलं न्यूरोमिनेटरबद्दल, तुमचं म्हणणं काय?
जर्मिनेटर जे अं, समजा पांढऱ्या मुळ्यांची संख्या आहे चांगल्या प्रकारे येते आणि दम आहे का दम आपला समजा स्टंप.
हम्म, हम्म. स्टंप वगैरे वाढवत, मुळ्या वगैरे एकदम व्यवस्थित आहेत, रिझल्ट एक छान आलेला आहे, तुम्ही समाधानी आहेत.
हा एक हो.
हां, तेच म्हणत, कारण कसं आहे, जेवढं पाहिजे तेवढं रिझल्ट छान आहे आणि पाऊस अं, वातावरण सुंदर आहे.
हा पाऊस.
पावसामुळे थोडं पिवळं ते उरायला, पावसाचे वातावरण.
हम्म. हो, मग त्याला कॅल्शियम बोरॉन ते सुद्धा तुम्हाला लिहून देतो. म्हणजे आमचं असं नाही की अं, आपलंच सगळं हे करायचं, सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित नियोजन करतो.
पाण्याची गरज आहे, पण त्याला पाऊस उघडा ना.
अरे काका सोबत घ्या मला, राहू दे.
हो बरोबर.
हा, उभं राहा. आता हे जर दाखवायचं म्हणजे तुम्हाला आता हे, हे फुटवे आहेत, हे हे नवीन येणार. हा, अजून याची आता वाढ, हा, आता तर सुरुवात आहे, पण इथून अजून तुमचं याच्यापेक्षा जास्त सुरुवात होणार.
पाहिजे. सुरुवात जास्त
हा.
हा मोठं बघा एक लेवल सारखी.
सारखी ना.
सारखे.
तुम्ही या लेवलला बघा, इकडे बघा, म्हणजे एक एक लेवल दिसत.
हा, सारखी.
राहिला पिळा वगैरे, पिळा तुम्हाला आता पिळ्याचं औषध दिल्यानंतर चांगलं या रीतीने हिरवी आता सगळं
हा. त्यांना सारखी एका दिवशी लागवड आहे. तीन दिवसात फरक आहे. फक्त लाईन.
या या समोर आता हे तुम्हाला वाटायचं
हम्म.
अहो, त्या मानानं झाडक्याच्या मानानं काही एवढं वल्ल सक्षम केलं ना पाणी त्याला.
नाही नाही मुळ्या वगैरे बघा आहे का, हे नवीन खूप
टाकलं तर लगे वरड त्यानं.
सगळे एकांतरित्या चांगले आहे बाबा.
हो.
हा, मग
हा आहे की नाही
हो.
गोळ्या चांगल्या.
चांगले. आता एक कुजायला शेणखत आता सुरुवात झाली बघ.
हो.
हा.